नमस्कार. आजचा आपला विषय आहे पालकत्व. पण थांबा, हे काही नियम किंवा डूज अँड डोंटचं पुस्तक नाहीये. उलट हा एक असा सुंदर प्रवास आहे जिथे फक्त मुलंच नाही तर पालक म्हणून आपणही घडत असतो. चला तर मग सुरू करूया हा प्रवास. बघा, किती सुंदर वाक्य आहे हे. जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा फक्त बाळाचा जन्म होत नाही, एक आई आणि एक वडीलही जन्म घेतात. खरंच पालक होणं म्हणजे काय हे यापेक्षा सोप्या शब्दात सांगताच येणार नाही. ही फक्त एक जबाबदारी नाहीये, तर हा आपला स्वतःचाच एक पुनर्जन्म असतो. आपण आपल्या आयुष्यात कितीतरी भूमिका निभावतो नाही का? कधी विद्यार्थी असतो, कधी मित्र, कधी नेता. पण या सगळ्यांमध्ये पालकत्वाची भूमिका ही सगळ्यात नाजूक आणि तितकीच सुंदर आहे. का? कारण इथे विषय फक्त एका मुलाला वाढवण्यापुरता नसतो, तर आपण एका पूर्ण व्यक्तिमत्वाला, त्याच्या विचारांना आणि खरं तर एका संस्कृतीलाच आकार घेत असतो. तर याच प्रवासाचा पहिला टप्पा, जीवनातील सर्वात मोठी भूमिका. बघा, पालक म्हणून आपण आपल्या मुलांचे पहिले शिक्षक असतो, पहिले मित्र असतो, पहिले आदर्श असतो. पण गंमत अशी आहे की या सगळ्यात आपण स्वतःलाच नव्याने ओळखायला लागतो. मग खरं पालकत्व म्हणजे नेमकं काय? तर ही एक कला आहे. मुलांना फक्त जगायला शिकवणं नाही, तर स्वाभिमानाने, संवेदनशीलतेने आणि योग्यतेने जगायला शिकवणं. हे प्रेम, समजूतदारपणा आणि मार्गदर्शनाचं एक सुंदर मिश्रण आहे. आणि हे असं ज्ञान आहे जे कुठल्याही शाळेत किंवा पुस्तकात मिळत नाही. ते प्रत्येक घरात रोजच्या अनुभवातूनच शिकायला मिळतं. आता बघा, कुठल्याही मोठ्या प्रवासाला निघताना आपल्याकडे एक नकाशा किंवा दिशादर्शक लागतो नाही का? तसंच पालकत्वाच्या या प्रवासातही काही आधारस्तंभ आहेत, हे आपल्याला योग्य वाट दाखवतात. तर हे चार आधारस्तंभ आहेत: बिनशर्त प्रेम, संयम, योग्य मार्गदर्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूल्य आणि आपला आदर्श. चला, यातल्या प्रत्येक गोष्टीला जरा जवळून समजून घेऊया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे बिनशर्त प्रेम. आता याचा अर्थ असा नाही की मुलांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणायचं, अजिबात नाही. याचा अर्थ आहे त्यांचं अस्तित्व स्वीकारणं. तू काहीही केलंस तरी माझं तुझ्यावरचं प्रेम कमी होणार नाही, हा विश्वास त्यांच्या मनात निर्माण करणं. ही एक अशी सुरक्षित जागा तयार करणं आहे जिथे त्यांना चुका करायला आणि त्यातून शिकायला भीती वाटणार नाही. आणि हेच तर खरं आहे. मुलांना आपले पालक परफेक्ट नको असतात, त्यांना फक्त आपलं प्रेम हवं असतं. तेच त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता येतो दुसरा स्तंभ, संयम. बघा, प्रत्येक फूल आपल्या वेळेनुसार उमलतं, बरोबर? तसंच प्रत्येक मुलाचं असतं. प्रत्येकाचा स्वतःचा वेग असतो, स्वतःची एक लय असते. पण आपण काय करतो? आपण तुलना करायला लागतो. त्याचं बाळ बोलू लागलं, माझं का नाही? काही मुलं लवकर बोलतात, तर काही शांतपणे फक्त निरीक्षण करत असतात. त्यांच्या या नैसर्गिक वेगाचा आदर करणं म्हणजेच संयम.
मग संयमाची ही कला नेमकी आहे तरी काय? तर ती आहे शिकवण्याआधी समजून घेण्याची, बोलण्यापेक्षा जास्त ऐकण्याची आणि योग्य क्षणाची वाट पाहण्याची. खरं सांगायचं तर कधीकधी काहीही न बोलता फक्त ऐकणं हे शंभर गोष्टी शिकवण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं ठरतं. आता वळूया पुढच्या मुद्द्याकडे, मार्गदर्शन, नियंत्रण नव्हे. या दोन शब्दांमध्ये एक खूप बारीक पण तितकीच महत्त्वाची रेषा आहे. आपलं ध्येय मुलांना कंट्रोल करणं नाही, तर त्यांना सक्षम बनवणं हे असलं पाहिजे. चला, हा फरक जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. नियंत्रण म्हणजे काय? तर त्यांच्या आयुष्याचा रिमोट आपल्या हातात ठेवणं आणि मार्गदर्शन त्यांना त्यांचा स्वतःचा रिमोट वापरायला शिकवणं. नियंत्रण म्हणजे आपणच त्यांचं ध्येय ठरवतो आणि मार्गदर्शन म्हणजे आपण त्यांना त्या प्रवासासाठी एक कंपास, एक दिशादर्शक देतो. सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपण त्यांच्यासाठी निर्णय घेणार आहोत की त्यांना विचार करायला, स्वतःचे निर्णय घ्यायला आणि त्याची जबाबदारी घ्यायला शिकवणार आहोत. हाच तो फरक आहे. किती छान म्हटलंय, पालकांनी मुलांच्या पंखांना बळ द्यावं, उड्डाणाचा मार्ग ठरवू नये. आपल्याला फक्त त्यांच्या पंखांमध्ये ताकद भरायची आहे. उडायचं कुठे आहे हे ते स्वतः ठरवतील. त्यांना ते स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास देणं महत्वाचं आहे. आणि चौथा अत्यंत महत्त्वाचा आधारस्तंभ, मूल्य. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मूल्य ही शिकवली जात नाहीत, ती उचलली जातात. मुलं आपण काय बोलतो यापेक्षा आपण कसं वागतो हे बघतात. ते आपल्याला ऑब्झर्व करत असतात. आपणच त्यांचे पहिले हिरो असतो. त्यामुळे जर आपणच संयम, आदर आणि प्रामाणिकपणा यांसारख्या गोष्टी आपल्या वागण्यातून दाखवल्या तर त्या त्यांच्यात आपोआप उतरतात. आता येऊया शेवटच्या पण एका खूप सुंदर मुद्द्यावर. माहितीये, पालकत्व हे एका आरशासारखं आहे. हा एक असा आरसा आहे जो आपल्यालाही दाखवतो की आपण कसे आहोत. हा प्रवास फक्त मुलांनाच नाही, तर आपल्यालाही घडवत असतो. आपण मुलांना शिकवायला जातो आणि नकळतपणे आपणच खूप काही शिकून जातो. आपली सहनशीलता वाढते, आपल्यात नम्रता येते आणि सगळ्यात भारी म्हणजे त्यांच्यामुळे आपण पुन्हा एकदा लहान होतो. पुन्हा मनसोक्त हसायला आणि स्वप्न बघायला लागतो. कारण खरंच मुलं म्हणजे जीवनातल्या गोंधळात सौंदर्य शोधायला शिकवणारी कला आहेत. रोजच्या आयुष्यात कितीही धावपळ, कितीही गोंधळ असला तरी त्यातलं सौंदर्य कसं शोधायचं हे आपल्याला मुलांकडूनच शिकायला मिळतं. चला, हे सगळं समजून घेण्यासाठी एक छोटंसं पण खूप महत्त्वाचं उदाहरण बघूया. एका आई आणि तिच्या लहान मुलीमधला हा एक रोजचा संवाद आहे. ती आई रोज रात्री आपल्या मुलीला एकच प्रश्न विचारते, बाळा, आज तू नवीन काय शिकलीस?
प्रश्न किती साधा आहे, नाही का? पण तो त्या मुलीला दिवसभरात काय घडलं यावर विचार करायला लावतो. आणि मग एक दिवस ती मुलगी उत्तर देते, आई, मी आज पडले, पण मी पुन्हा उभी राहिले. विचार करा, किती साधं पण किती मोठं उत्तर आहे. पडल्यावर हार न मानता पुन्हा उभं राहणं, यातच तर सगळं आयुष्य दडलंय. तेव्हा ती आई हसून म्हणते, बाळा, हाच तर आयुष्यातला सर्वात मोठा धडा आहे. पालकत्व म्हणजे नेमकं हेच तर आहे. रोजच्या छोट्या छोट्या क्षणांमधून आयुष्याचा इतका मोठा अर्थ शोधणं आणि तो मुलांपर्यंत पोहोचवणं. आणि हाच प्रश्न जाता जाता आपल्या सगळ्यांसाठी आहे. आपल्या मुलांसोबतच्या या सुंदर प्रवासात आपण पालक म्हणून तर घडतोच आहोत, पण एक व्यक्ती म्हणून आपण स्वतःबद्दल काय शिकत आहोत यावर कधीतरी नक्की विचार करा. धन्यवाद.